वाव, काय मंचूरण हे! याला म्हणतात मंचूरण. मंचूरण कसे बनवलं जातं हे तुम्हाला माहीत आहे का? तर तुम्हाला मी ते आज सांगतो की मंचूरण कसे बनवायचे. हे मंचूरण कोबी, फ्लावर, बटाटा, कांदा, लसूण, अद्रक, मिरची, जिरा, मोहरी हे सर्व एकत्र करून घ्यायचं. मस्त फ्लावर, कोबी बॉईल झाल्यानंतर, बटाटा बॉईल झाल्यानंतर त्याचे बारीक गोळे करायचे आणि कॉर्नफ्लॉवर टाकून ती मस्त गोल गोल गोळे करून मग ते तळून घ्यायचे. बघा मग हे कसं मंचुरियन तयार होतं. वा, किती छान! बघा किती छान हे मंचुरियन तयार झालेलं आहे. तुम्हीही घरी बनवू शकता असं मंचुरियन.